नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानचे अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आजच्या प्रश्नामध्ये आपण महाराष्ट्रातील संत यांची माहिती पाहू. प्रश्न 1, संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? गंगाखेड. संत जनाबाई यांची समाधी गंगाखेड येथे आहे. प्रश्न क्रमांक 2, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? आळंदी. प्रश्न क्रमांक 3, संत तुकाराम महाराज यांची समाधी कोठे आहे? देहू. प्रश्न क्रमांक 4, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मूळ गाव कोणते? आपेगाव. प्रश्न क्रमांक 5, संत तुकाराम महाराज यांचा जन्म कोठे झाला? देहू. प्रश्न क्रमांक 6, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर महाराज. प्रश्न क्रमांक 7, संत गजानन महाराज मंदिर शेगाव हे कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या संतांच्या काव्यरचना दोहे या नावाने प्रसिद्ध आहेत? संत कबीर. प्रश्न क्रमांक 9, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव काय आहे? माणिक बंडूजी ब्रह्मभट्ट. प्रश्न क्रमांक 10, संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी कुठे आहे? कोपरगाव. प्रश्न क्रमांक 11, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणाचा आहे? संत तुकाराम महाराज. प्रश्न क्रमांक 12, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर महाराज. प्रश्न क्रमांक 13, पसायदानचे लेखक कोण आहेत? संत ज्ञानेश्वर महाराज. प्रश्न क्रमांक 14, स्वामी विवेकानंद यांचा जन्म केव्हा झाला? 12 जानेवारी 1863. धन्यवाद.